राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची 41 आमदार पात्र, सर्व आमदारांची यादी. विधिमंडळ सदस्यांची संख्या पाहता 41 आमदारांचे पाठबळ ajitpawar गटाकडे दिसते. त्यामुळे ajitpawar यांना विधिमंडळ गटाचा पाठिंबा दिसून येतो. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ajitpawar यांचाच आहे. त्यामुळे ajitpawar यांच्यासोबत असणारे सर्व आमदार अपात्र होत नाहीत, असा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. महिनाभरात राहुल नार्वेकर यांनी हा मोठा निर्णय दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा हे ठरवताना राहुल नार्वेकर यांनी पक्षघटना, नेतृत्व रचना आणि विधिमंडळ बहुमताचा विचार केला. राष्ट्रवादी काँग्रेसची घटना सर्वात महत्त्वाची आहे. दोन्ही गट त्याला बांधील आहेत. 30 जून 2023ला या पक्षात फूट पडली. अशावेळी नेतृत्वाबाबत पक्षाची घटना काय सांगते हे महत्त्वाचं आहे, असं नार्वेकर म्हणाले. आपला अध्यक्ष कसा योग्य हे सिद्ध करण्यासाठी दोन्ही बाजूंनी पुरावे दिले. दोन्ही गटांकडून समांतर दावे करण्यात आले. प्रतिनिधींच्या निवडणुकीचे पुरावे शरद पवार गटाकडून सादर करण्यात आले नाहीत. पक्षाचा अध्यक्ष कोण हे मी ठरवू शकत नाही. अध्यक्षपदाची निवड घटनेला धरून नाही, असा दावा दोन्ही गटाकडून करण्यात आला. 29 जून 2023पर्यंत शरद पवार यांच्या अध्यक्षपदाला आव्हान नव्हतं, पण 30 जून 2023 रोजी दोन जणांकडून अध्यक्ष असल्याचा दावा करण्यात आला. पक्षाचा अध्यक्ष मी ठरवू शकत नाही, त्यामुळे विधिमंडळ बहुमतावर पक्ष कोणाचा हा निर्णय द्यावा लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा हे ठरवताना विधिमंडळ बहुमताचा विचार करावा लागला. 53 पैकी 41 आमदार ajitpawar यांच्याकडे आहे. हे बहुमत शरद पवार गटाकडे नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ajitpawar यांचाच आहे. त्यामुळे ajitpawar यांच्यासोबत असणारे सर्व आमदार पात्र ठरतील. शरद पवार गटाने दाखल केलेल्या याचिका विधानसभा अध्यक्षांनी फेटाळून लावली. Bureau report, SBN Marathi, Mumbai.